नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या ग्रामपंचायतमध्ये कोणकोणत्या योजना राबविल्या जातात, कोणकोणत्या योजना तुमच्या ग्रामपंचायतमध्ये आहेत? तुम्हाला तर माहिती नसेलच. मी तुम्हाला आज सांगणार आहे की तुमच्या ग्रामपंचायतमध्ये कोणकोणत्या योजना आहेत, कोणकोणत्या योजनाचं नाव आहे, म्हणजे कोणकोणत्या योजना आहेत, ज्या कोणकोणत्या योजना आहेत त्या राबविल्या जातात. तुम्हाला त्यातून अर्ध्या पण योजना तुम्हाला माहिती नाही. मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या ग्रामपंचायतमध्ये कोणत्या कोणत्या योजना राबविल्या जात आहेत. ठीक आहे, तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पंचायत राज व्यवस्थेमध्ये ग्रामपंचायत हा सर्वात खालचा पण अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचे जे कार्य आहे मुंबई ग्रामपंचायत कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न मधील कलम पाच नुसार चालते. ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी सामान्य भागामध्ये किमान सहाशे आणि जे डोंगरी भाग आहे त्याच्यामध्ये तीनशे लोकसंख्या असणे आवश्यक आहे. ग्रामपंचायतीद्वारे गावाचा कारभार केला जातो. तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या विविध योजना आहेत त्या गावकऱ्यापर्यंत पोहोचवल्या जातात. पण काही काही अशा योजना आहेत, काही काही अशी ग्रामपंचायत आहे त्या योजना सांगत नाही. त्यामुळे ग्रामविकास आणि जे स्थानिक प्रशासन आहे ते अधिक प्रभावी होते. दोन हजार चोवीस साली ग्रामपंचायत स्तरावर जे आहेत अनेक योजना लागू करण्यात आलेल्या आहेत. ग्रामपंचायत स्तरावर केंद्र सरकारच्या विविध योजना राबविल्या जातात. यामध्ये कायमस्वरूपी विक्री केंद्र बांधणी योजना, श्यामप्रसाद मुखर्जी रुर्बन अभियान, राष्ट्रीय बायोगॅस व खत व्यवस्थापन कार्यक्रम, महालक्ष्मी सरस प्रदर्शन, दीनदयाल उपाध्याय कौशल्य विकास योजना, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, महिला किसान सशक्तीकरण कार्यक्रम, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनशैली मिशन, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि राष्ट्रीय ग्राम स्वराज्य योजना यांचा समावेश आहे. राज्य सरकारच्या माध्यमातूनही ग्रामपंचायतींना आर्थिक मदत आणि विविध ज्या योजना आहेत त्या दिल्या जातात. दोन हजार चोवीसमध्ये राबविण्यात येणाऱ्या महत्त्वाच्या राज्य पुरस्कृत योजनांमध्ये तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रम, वित्त आयोग अनुदान योजना, स्मार्ट ग्राम योजना, ग्रामपंचायतींना जनसुविधांसाठी विशेष अनुदान, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणि जिल्हा परिषद व पंचायत समिती इमारत बांधकामासाठी सहाय्यक अनुदान योजना यांचा समावेश आहे. ग्रामीण भागातील लोकांना रोजगार मिळावा यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा दोन हजार पाच अंतर्गत निधी पुरविला जातो. या योजनेमुळे गरजू आणि काम करण्यास इच्छुक असलेल्या नागरिकांना रोजगाराची संधी उपलब्ध होते. याला आपण मनरेगा म्हणतो. ग्रामपंचायत स्तरावर केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना प्रभावीपणे राबविल्या जातात. त्यामुळे गावचा विकास आणि स्थानिक लोकांचे जे जीवनमान आहे उंचावणे शक्य होते. दोन हजार चोवीस मध्ये ग्रामीण भागाच्या विकासासाठी अनेक नव्या योजनांची अंमलबजावणी जी आहे ते करण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांनी यांचा लाभ घ्यावा असं केंद्र आणि राज्य सरकारचं म्हणणं आहे. तर बघा, आपल्या ग्रामपंचायतमध्ये जेवढ्या पण योजना येतात त्याच्यातून मी आता जेवढ्या योजना सांगितल्या आहेत त्याच्यापैकी तुम्हाला अर्ध्याही नाही माहीत. अर्ध्या का अर्ध्याच्या अर्ध्या पण तुम्हाला माहिती नाही. काही अनुदान मिळते, काही योजना आहेत. मी आता सगळ्या योजना तुम्हाला सांगितल्या आहे, रिपीट करून पहा. जर योजना समजल्या नसेल तर अजून पहा कोणकोणत्या योजना आहेत तुमच्या ग्रामपंचायतमध्ये. ह्या सर्व योजना तुमच्या ग्रामपंचायतमध्ये आहेत, तुमच्या ग्राम सगळ्या महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतमध्ये ह्या योजना आहेत. माझ्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये पण ह्या योजना आहेत. ठीक आहे, याच्यातून अर्ध्या पण योजना तुम्हाला माहिती नाही. आता तुम्हाला माहिती झालं असेल की तुमच्या ग्रामपंचायतमध्ये कोणकोणत्या योजना आहेत. तर ह्या सगळ्या योजना तुमच्या ग्रामपंचायतमध्ये आहेत. तुम्हाला अधिकारी लोक किंवा ग्रामपंचायत तुम्हाला काही काही आहे जे ते सांगत नाही, फक्त तुम्हाला सांगते रोजगार हमी योजना, बस तेवढंच, बाकी दुसऱ्या योजना सांगत नाही. आणि प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना ज्या काही आहेत, gharkul yojana, त्या सांग माहीत आहे तुम्हाला. ठीक आहे, ह्या दोनच माहिती आहे ग्रामपंचायतमध्ये, रोजगार हमी योजना आणि आवास योजना म्हणजे घरकुलाची योजना. बाकीच्या ह्या ज्या मी योजना सांगितल्या आहेत त्या तुम्हाला माहिती नव्हत्या. ठीक आहे, ह्या तुमच्या ग्रामपंचायतमध्ये असलेल्या योजना. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल आणि जर माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.